रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळ्यातील स्वामीनारायण मंदिरात पार पडला अन्नकूट महोत्सव. दीपावलीतील बलिप्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशी विशेष 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या बलिप्रतिपदा सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात तब्बल 1000हून अधिक पदार्थ ठेवण्यात आले होते. विशेष म्हणजे येथे तयार करण्यात आलेले पदार्थ केळीच्या झाडातील पाणी आणि नारळाच्या पाण्यापासून बनवण्यात आले होते. महोत्सव पाहण्यासाठी धुळेकरांनी मोठी गर्दी केली होती.
काय कार्यक्रम आहे अन्नकूट महोत्सवाचा आणि काय नेमका आजचा हा उपक्रम असतो?
देशाचा अर्थतंत्र पावसामुळे आहे आणि पावसामुळेच आपले पीक तयार होते. तो देव करतात पाऊस आणि पूर्ण अन्नमुळेच आपलं जीवन जगतो. तो अन्न देवानेच दिलेलं आहे, तर त्यांना आपलं त्यानं दिलेलं त्यांना अर्पण करून आपण तेन त्यक्तेन भुंजीथा, उपनिषदमध्ये म्हटलेलं आहे की त्याग करके भोगना चाहिए. तो भगवान ने दिया हुआ भगवान को समर्पित करके प्रसाद लेना चाहिए. यही भावना है अन्नकूट के पीछे. आज 1000 नैवेद्य देवाला समर्पित केलेला आहे. 10,000 लोक महाप्रसाद घेणार आहे.